अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka, welcome back to Priyanka's all content. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं. या दिवशी अनेक विठ्ठल भक्त, ज्यांना विठ्ठलाच्या दर्शनाची ओढ लागलेली आहे, ते पंढरपूरला दर्शनाला जातात. अनेक भक्त पायीवारी करतात, ठिकठिकाणाहून वेगवेगळ्या पालख्या निघतात. विठू नामाचा गजर करत, टाळ वाजवत, मृदुंग वाजवत, विठू नावाच्या जयघोषामध्ये अगदी लीन होऊन जे काही आपले वारकरी आहेत ते विठ्ठलाच्या दर्शनासाठी जातात. आषाढी एकादशीच्या दिवशी केलेले उपाय, केलेल्या सेवा पूर्णत्वास जातात. हिंदू पंचांगानुसार 16 जुलै 2024 रात्री 8:33 एकादशी तिथी चालू होणार आहे आणि 17 जुलै 2024 रात्री 9:23 ही तिथी संपणार आहे. म्हणजे उदया तिथीनुसार 17 जुलै 2024 वार बुधवार रोजी आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला कोणत्या सेवा, कोणते उपाय करायचे आहेत किंवा आपल्याला एक श्लोक म्हणायचा आहे, यामुळे आपल्या ज्या इच्छित मनोकामना आहेत त्या पूर्ण होतात. घरात सुख, शांती, समृद्धी लाभते. आपल्याला आपण कुठल्याही अडचणीत असो, कुठल्याही संकटावर असो, त्यातून योग्य मार्ग निघतो आणि आपण त्यातून मुक्त होतो आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. त्याचप्रमाणे विठ्ठल रुक्मिणीही आपल्यावरती प्रसन्न होतात. तर कोणता आहे तो श्लोक हे जाणून घेण्यापूर्वी आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय विठू माऊली लिहायला विसरू नका. आज जो श्लोक आपण पाहणार आहोत त्या श्लोकामध्ये विष्णू सहस्त्रनामचं पठण केल्याचं जे पुण्य आहे ते त्या श्लोकामध्ये आहे. विष्णू सहस्त्रनाम हे एक प्राचीन स्तोत्र आहे. याच्यामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची 1000 नावे आहेत. तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम पठण करणं नाही झालं तरी तुम्ही हा जो श्लोक आहे तो जरी म्हटला तरी विष्णू सहस्त्रनामचं जे पुण्यफळ तुम्हाला लाभतं ते या एका श्लोकामधून तुम्हाला पुण्यफळ मिळते. आपल्या परंपरेत मुख्यतः 3 देवतांची पूजा केली जाते. ब्रह्मदेवाला विश्वाचा निर्माता म्हणून ओळखले जाते, महादेवाला संहारक म्हणून ओळखलं जातं आणि भगवान श्रीहरी विष्णूंना विश्वाचं संचालक असं म्हटलं जातं. भगवान श्रीहरी विष्णू हे विश्वाचे पालनकर्ते आहेत, त्यामुळे त्यांची आपण अगदी मनापासून उपासना केली तर आपले जीवन सुखाचे होते. भगवान श्रीहरी विष्णूंची उपासना करणं, सेवा करणं यासाठी अनेक सेवा, अनेक उपाय आहेत. तर त्यापैकी एक म्हणजे विष्णू सहस्त्रनाम. विष्णू सहस्त्रनाम हे भगवान श्रीहरी विष्णूंचे स्तुतिनाम आहे. विष्णू सहस्त्रनाम पठण करणं खूप फलदायी मानलं जातं. विष्णू सहस्त्रनाम हे खूप शक्तिशाली असं स्तोत्र आहे. असं म्हणतात की जो भक्त नियमितपणे म्हणजे दररोज विष्णू सहस्त्रनामचं पठण करतो त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि कितीही दुःख तुमच्यावर असू द्या ते दूर होतं.
आषाढी एकादशी म्हटलं की आपण या दिवशी विठ्ठल रुक्मिणींची सेवा तर करतोच, पण या दिवशी तुम्हाला भगवान श्री हरिविष्णूंचीही आवर्जून पूजा करायची आहे. ते आपले पालन करते आहेत, संपूर्ण विश्वाचे निर्माते आहेत. तर या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंच्या विष्णू सहस्त्रनामचं आपल्याला पठण करायचं आहे. असं म्हणतात की भगवान श्री हरिविष्णूंच्या विष्णू सहस्त्रनामचं पठण केल्यामुळे आपल्या आयुष्यावरती ज्या काही वाईट बाधा, नजर, करणी, अपघात किंवा जी काही दुःख आहेत ते येत नाही आणि आले असतील तर ते निघून जातात आणि आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होतात. त्यामुळे आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला आवर्जून विष्णू सहस्त्रनामचं पठण करायचं आहे किंवा तुम्ही श्रवण केलं तरीही चालेल, फक्त ते मनापासून करावं. त्याप्रमाणेच मी आज तुम्हाला एक श्लोक सांगणार आहे. जसं विष्णू सहस्त्रनाममध्ये भगवान श्री हरिविष्णूंची 1000 नामे त्याचा उल्लेख केलेला आहे. त्याचं जे म्हणजे विष्णू सहस्त्रनाम पठण केल्याने जे पुण्य तुम्हाला मिळणार आहे, जे फळ तुम्हाला मिळणार आहे ते तुम्ही या श्लोकाचं पठण केल्याने मिळणार आहे. तर कोणता आहे तेही आपण जाणून घेऊया. हा श्लोक घरातील कुठलाही व्यक्ती पठण करू शकतो किंवा श्रवण करू शकतो. घरातील सर्वांनी मिळून जर केलं तर तुमच्या संपूर्ण कुटुंबावरती भगवान श्री हरिविष्णूंचा आशीर्वाद राहील. त्यामुळे ही सेवा तुम्ही नक्कीच करा. आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णू त्याचप्रमाणे विठ्ठल रुक्मिणी यांची आपल्याला पूजा करायची आहे. जर तुमच्याकडे विष्णू देवतेचा फोटो काही असेल तर त्याची तुम्ही पूजा करा. नसेल तुमच्याकडे फोटो तर तुम्ही आपल्या बाळकृष्णांची म्हणजे श्रीकृष्णांची जी मूर्ती असते त्याची पूजा करू शकता, त्या फोटोची पूजा करू शकता किंवा अगदी तेही नसेल तर विठ्ठल रुक्मिणींचीही तुम्ही पूजा केली तरीही चालेल. तुम्हाला देवघरामध्ये एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तुळशी मातेलाही तुम्हाला तुपाचा एक दिवा या दिवशी प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही मग तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचाही दिवा प्रज्वलित करू शकता. देवघरामध्ये तुम्हाला एका वाटीमध्ये थोड्याशा अक्षता म्हणजेच तांदूळ घ्यायचा आहे. ते अखंड असावं, तुटलेलं फुटलेलं घ्यायचं नाहीये. त्यावरती तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा करण्यालाही विशेष असं महत्त्व आहे. तुळशी मातेलाही तुम्ही दिवा लावा. त्या ठिकाणी तुम्ही तुळशी मातेला कच्चं दूध, हळद अर्पण करा, पाणी अर्पण करा, हळद कुंकू अक्षता फुले वाहून तुळशी मातेची पूजा करा. त्याचप्रमाणे तुम्ही तुळशीच्या कडेने रांगोळी काढा. तुळशी मातेची पूजा करून झाल्यानंतर तुम्ही तुळशीच्या समोर बसून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जो मंत्र आहे तो 11 वेळा म्हणायचा आहे किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर 108 वेळा म्हणाला तरीही काही हरकत नाही आणि तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे. यामुळे भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होते. कारण तुम्हालाही माहिती आहे विष्णू देवतेला जी तुळस आहे ती अतिशय प्रिय आहे. जिथे भगवान श्री हरिविष्णू असतात तिथे माता लक्ष्मी आहे आणि जिथे माता लक्ष्मी आहे तिथे भगवान श्री हरिविष्णू असतात आणि आपल्या या दोघांनाही आपल्याला प्रसन्न करून घ्यायचे आहे. त्यामुळे तुळशी मातेची पूजा या दिवशी तुम्हाला आवर्जून करायची आहे. तुम्ही देवासमोर बसून तुपाचा दिवा प्रज्वलित करून त्या ठिकाणी तुम्हाला एकश्लोकी विष्णू सहस्त्रनाम हे जे आहे ते तुम्हाला 108 वेळा पठण करायचं आहे किंवा तुम्ही देवाच्या घरामध्ये दिवा प्रज्वलित करून एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम श्रवणही करू शकता. आणि मेन म्हणजे तुम्हाला दिवा यासाठी लावायचा आहे कारण कुठलीही सेवा उपाय करण्यासाठी आपल्याला अग्निदेवतेच्या साक्षीने आपण ते करत असतो, त्यामुळे आधी आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. एकश्लोकी विष्णू सहस्त्रनाम हे तुम्ही 108 वेळा पठण करा किंवा श्रवण करा. मी तुम्हाला ते स्क्रीनवरती दाखवत आहे आणि बोलूनही दाखवते. श्री एकश्लोकी विष्णू सहस्त्रनाम कोणता आहे हे जाणून घेऊया. स्क्रीनवरतीही तुम्ही पहा. ओम नमोस्तवन अनंताय सहस्त्रमूर्तये सहस्त्रपादाक्षी शिरोरुबाहवे सहस्त्रनामने पुरुषाय शाश्वते सहस्त्रकोटियुगधारिणे नमः. हा जो एकश्लोकी विष्णू सहस्त्रनाम आहे हे तुम्ही ॲटलिस्ट आषाढी एकादशीच्या दिवशी 108 वेळा पठण किंवा श्रवण करू शकता. ही सेवा करताना तुम्हाला अनेक गोष्टींचं लक्ष ठेवायचं आहे, म्हणजे जसं की तुम्हाला मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. या दिवशी चुकूनही काळ्या कलरची कपडे तुम्हाला घालायची नाही आहेत. या दिवशी तुम्ही पिवळी कपडे किंवा लाल कपडे परिधान करू शकता. पिवळा कलर हा भगवान श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळण्यासाठी तुम्ही पिवळी कपडे नक्कीच परिधान करा. फक्त काळ्या कलरचे कपडे आणि गडद निळ्या कलरचे कपडे तुम्हाला परिधान करायचे नाही आहेत. जरी तुमच्याकडे पिवळा ड्रेस नसेल, पिवळी कलरचे कपडे नसतील तर तुम्ही इतर कुठलीही घाला, पण तुमच्यासोबत एक पिवळा रुमाल ठेवा, जेणेकरून भगवान विष्णू तुमच्यावरती प्रसन्न होतील. पिवळा कलर हा गुरुग्रहाशीही संबंधित आहे, त्यामुळे तुमचा गुरुग्रहही स्ट्रॉंग होईल. त्यामुळे तुम्ही आवर्जून हे छोटे छोटे ज्या नियम आहेत ते नक्कीच लक्षात ठेवा. आषाढी एकादशीच्या दिवशी आपण आपल्या कपाळी चंदनाचा टिक्का लावायला विसरायचं नाहीये. तर अशा प्रकारे आज आपण व्हिडिओमधून जाणून घेतलेलं आहे की एकश्लोकी विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला 108 वेळा पठण करायचा आहे आणि शक्य असेल तर विष्णू सहस्त्रनामही पठण श्रवण तुम्ही करू शकता. यामुळे तुमच्या मनोकामना पूर्ण होतात. तुम्ही ज्या संकटात, अडचणीत, दुःखात, त्रासात असाल ते बाहेर निघून जाईल आणि तुम्हाला योग्य मार्ग भेटेल. भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी, विठ्ठल रुक्मिणींचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल, तुमच्याकडून त्यांची सेवा घडली जाईल. त्यामुळे ही सेवा तुम्ही नक्की करा आणि त्याचे अनुभव घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.